विधानसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे आणि येत्या वीस तारखेला विधानसभेचे मतदान होणार आहे. परंतु या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये अ, कुठल्या मतदारसंघामध्ये काय विकास झाला का नाही झाला या गोष्टीचा आढावा करण्यासाठी आपण भांडेगाव या अ, सर्कलमध्ये आलेलो आहोत. अ, विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे सलग दोन वेळेस या हिंगोली जिल्ह्याचं नेतृत्व करतात, परंतु या हिंगोली जिल्ह्याचं अ, काय विकास झाला आहे का नाही हे पाहण्यासाठी थेट आपण भांडेगावमध्ये आलेलो आहोत. आपण शा- पाहू शकता माझ्या पाठीमागे हे आहे भांडेगाव अ, गावातील रस्ता. या गावातून हा प्रमुख रस्ता आहे आणि आपण पाहू शकता या गावाला जाण्यासाठी अ, कशा पद्धतीने अ, रोड आहे. अ, अक्षरशः या गावातून रस्त्यातून जाताना लोकांना कशा प्रकारे कसरत करावी लागते हे आपण आपल्या डोळ्याने पाहू शकता. किती भयानक परिस्थिती आहे. त्याच बाजूला जर आपण पाहिलं तर या बाजूला मस्जिद सुद्धा आहे. हे मुस्लिम समाजाचं धार्मिक स्थळ आहे आणि याच ठिकाणी जे आहे एवढ्या मोठ्या अ, प्रमाणात वातावरण आहे आणि या गड्ड्यातूनच लोकांना रस्ता करत अ, गावकऱ्यांना जावं लागत आहे आणि त्याच्या बाजूला ते मुस्लिम समाजाचं धार्मिक स्थळ आहे. आपण त्या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेत या गावामध्ये काय विकास झालेला आहे, काय विकास झालेला नाही. दादा, काय सांगाल, आपल्या गावामध्ये अ, तानाजी मुटकुळे यांनी विकास केला असं सांगितलेलं आहे, काय आपल्या गावचा विकास झालेला आहे का?
विकास बघा ना, हे गटार पहा नाही, हे पाणी इथून धार्मिक आहे, मस्जिद आहे, इथून नाली काढायची, नाली काढली नाही, इथून मस्जिद मध्ये पाणी चाललंय आणि शेताला शेतकऱ्याला वीज नाहीये, चार तास वीज येते आणि मग भिजवायचं कसं शेतकऱ्यांना, भिजवायचं कसं? शेतीला लाईट असली तर भिजवणार आणि सोयाबीनला भाव नाही, मग कापसाला भाव नाही आणि आठ फुटाचा रस्ता आहे ते म- प- पस्तीस फूट करायचा मागे आहेत आणि हे शेतकऱ्यांना पांदन रस्ता आहे, हे स्वतःच्या पैशानं अं, भरून पैसे करून पांदन रस्ता केलेला आहे. यांच्या याने याच्यावर बजेट खाल्लेलं आहे आणि हे आता पस्तीस फुटाचा रो- रस्ता दाखवून याने बजेट उचलून खाऊन घेतलंय.
तर आता निवडणुका हो घातलेल्या आहेत, वीस तारखेला निवडणूक होणार आहे आणि विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे यांनी सांगितले की चांगल्या प्रकारे विकास केला आणि याच विकासाच्या मुद्द्यावर मी तिसऱ्यांदा निवडून येणार आहे, मी हॅट्रिक करणार आहे. तर आपल्या गावातून काय प्रतिक्रिया असणार मतदानाच्या स्वरूपात, आपण काय सांगाल?
मतदानाला आम्ही याला हे करणारच नाही, रमेश शिंदेलाच करणार. हे अपक्ष उमेदवार आहेत आणि ते शेतकऱ्यासाठी म- आतोनात झटतात आणि त्याला कधी जरी फोन केला तर ताबडतोब प्रतिक्रिया, चांगली सकल प्रतिक्रिया येते. आणि मेन गोष्ट, आमच्या गावाला पाणी नाही, दीड महिना झाले पाणी नाही, कोणी पाहत नाही, पियाला पाणी नाही. लोक शेतातून आणतात, कोणी जास्त पैशावाले असले तर याने स्वतःचे बोर घेतलेत आणि ते पाणी पितात, पण गरीबाला काय करायचं? गरीबाला पाणीच नाही ना हो. शेतामध्ये अं, घरामध्ये प- पियाला पाणी नाही. अक्षरशः आता ही ही या काकू येतात, लंगड्या येतात, या लंगड्या काकूंना काय करायचं? पाणी नाहीये ते अक्षरशः पाणी नाहीये आणि त्याचे घरवाले म्हणजे त्याचे मिस्टर आहेत ते त्याला पण अं, चालता येत नाही. मग पाणी कोण द्यायचं कोण त्याला?
मग पाणी नाही म्हणता पण आपल्या गावात जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या योजनेखाली अ, मोठा फंड आणलेला आहे आणि जलजीवन अंतर्गत पाईपलाईन आतरून पाण्याची व्यवस्था केली असे बोलले जात आहे.
पाण्याची व्यवस्था ते नुसतं दाखवण्यासाठी आणि याने बजेट हे केलं आणि खाऊन घेतलं, पाणीच नाही गावामध्ये, काय करणार?
अच्छा, निश्चित अ, पाण्याच्या नावाखाली योजना आणली, परंतु ती कागदावरच झाली. पाणी अक्षरशः लोकांना अ, दीड दीड महिना पाणी मिळत नाही आणि अ, पाणी जे आहे, एक अ, दोन दोन तीन तीन किलोमीटरहून पाणी आणावं लागत आहे. अजून एक शेतकरी आहेत. बापू, काय सांगाल, आपल्या गावचा विकास झालाय का?
अहो, विकास कोणता झाला? झालाच नाही.
हम्म. बोला बोला.
हा, एकदा बोललो आम्ही इथं.
काय रोड नाल्याच्या संदर्भामध्ये काय सांगाल?
आणि काय नाही, असंच आहे गावांपुरी, कुठे पाहिले गटारच.
काय आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये आमदार तानाजी मुटकुळे यांनी विकास केला असं सांगितलेलं आहे आणि ते तिसऱ्यांदा पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि तिसऱ्यांदा मी निवडून येईल असं ते सांगत आहेत.
हा.
आपण काय मतदान करताल का त्यांना?
आम्ही नाही त्याला मतदान करणार.
काय करणार नाही?
का करणार म्हणजे कामच काय केलं नाही, काय करणार? हा हो.
तर निश्चितच काकू आहेत. अ, काकू, काय सांगाल, आता निवडणूक येणार आहेत, आमदार तानाजी मुटकुळे हे आपल्या गावातून अ, विकास केला म्हणून मतदान मागा येतील, आपण मतदान करणार का त्यांना?
कसं करावं बापा आता मतदान कसं करावं कसं सांगा की तुम्हीच पाहिले की डोळ्यानं. आता ही गटार जी आली ना, हे पियाच्या पाण्याची आहे का ना, हे ना- नाल्या फुटल्यात आमच्या, पाईप फुटले, पाईप हा पाईप फुटलेत हे.
हो.
आता कसं पाणी प्यायचं? आता ट्रॅक्टर गेलं तर तुम्हाला किती वास आला. हा कसं काही विकास दिसायला तुम्हाला? तुम्ही हिंडायसलेत ना, आम्हाला तर दोन तीन महिने झाले पाहू पाणीच नाही पियालाच. हा इथं तिथं पाणी नाही, इथं तिथं पाणी. आता हे लोकांना काय करायचं पाण्याचं? हं? कोणतं काहीच नाही कशात. मुटकुळे कव्हाच पाहत नाही ते, कव्हाच पाहत नाहीत.
आपण
गल्ली नाही ना, नळ नाही बरोबर ना, काहीच नाही.
विकास झाला नाही या संदर्भात आपण त्यांनी त्यांना मागणी केली असेल ना याच्याबाबत?
काहीच मागणी नाही, कव्हाच बोलत नाही तर काय मागणी केली नुसतं का?
किती वेळेस केली पण त्याच्याकडे दुर्लक्ष करतात ना ते.
हा येतात शाळेवर जराशे उभे राहतात आणि जातात, असं आहे ना.
याची शाळा द्यायची इथं.
निश्चित विकासाबाबत मागणी केली असता तरी पण या गावामध्ये कुठल्याही विकासाचा अं, या ठिकाणात अं, विकास केला नाही असले बोलले जात आहे.
त्याची शाळा आहे, त्याची स्वतःची शाळा आहे.
अजून काही नागरिक आहेत. अं, दादा, काय सांगाल, अं, आपल्या गावामध्ये काय विकास झालाय का?
तानाजी मुटकुळे आमचे सोयरे आहेत, परखे नाहीत, पण आमच्या गावाला विकास कोणताही झालेला नाही. हे तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर याचा कॅमेरा काढून घेऊ शकता तुम्ही.
घेतलं.
आमचे सोयरेच आहेत, परखे नाहीत, काही नाहीत, पण आमच्या गावाला विकासच नाही काही.
काय ते तर सांगतात की आम्ही या दहा वर्षामध्ये मी विकास केला आणि या विकासाच्या जोरावर मी तिसऱ्यांदा हॅड्रिक मारेल, तिसऱ्यांदा निवडून येईल.
विकास जर त्याने केला असेल, भांडेगावमध्ये प्रत्यक्ष येऊन सन्या बोलणे, समोरच्या आम्ही सांगू तुम्ही आमचं काय बाकी राहिलं, काय केलं ते, एवढंच आहे, बाकी दुसरं काहीच नाही.
मग आता येणाऱ्या निवडणुकीत वीस तारखेला निवडणूक आहे, तर आपण तानाजी मुटकुळे यांना मतदान करणार आहात का?
स तसं सांगू शकत नाही आम्ही, आम्हाला सहकार्य काहीच नाही झालेलं.
नाही, विकास झाला.
सध्या सहकार्य भांडेगावचं पाण्याकडे आहे, ते आणखी सध्या इकडे आलेत का? राऊंड आला का द्यायचा? आला पण नाही, काय बोलले पण नाही भांडेगावला. हम्म.
निश्चित अजून अ, नागरिक आहेत. तर अ, या गावामध्ये कुठल्याच प्रकारे विकास झाला नाही असली संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी दिलेली आहे. अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून अ, प्रतिक्रिया घेणार आहोत. डायरेक्ट
गावात काहीच विकास झाला नाही, आम्ही मतदान करणारच नाही मुटकुळेला, पाना चालवणार आम्ही.
रमेश शिंदे.
हम्म, रमेश शिंदे.
रमेश शिंदेलाच का मतदान करणार?
नाही नाही, ते शेतकऱ्यासाठी चांगले करतात ना, ते शेतकऱ्यासाठी चांगले करतात, त्यासाठी हे करायचे.
ते आम्हाला वीज देत आहे, आम्हाला वीज देत आहे, गावाला देवा डेपो देत आहे.
हां, त्यासाठी दुसरं काहीच नाही. पुन्हा त्याने दहा वर्षात समज हे कामं केली काही, पण हेच नाही समज यापर्यंत ते उतरलेच, मनातूनच उतरले ते. हां, तानाजी मुटकुळे म्हणून जरा गेल प- म्हणले प्यादा आहे म्हणले, त्यामुळे ते उतरलेच आमच्या मनातून.
अजून दोन हजार चोवीस ची निवडणूक लढवणार नाही, मराठाला आरक्षण जर नाही मिळालं तर मी दोन हजार चोवीस ची निवडणूक लढवणार नाही असे पण सांगितले.
हम्म. दुसरं काहीच नाही त्याचं.
पण आता दोन हजार चोवीस ची निवडणुकीच्या रिंगणात ते उतरले तर आपण मतदान करणार का?
हो, ते सर्व सांगितले. नाही, ति- तितक्या खोलवर आम्ही जाणारच नाही, त्यांच्या खोलवर तितक्या जाणार नाही. ते एकदा ते एक, एक दोन शब्दात सांगितले त्यांनी काय सांगायचं तर, त्यामुळे ते आम्ही हे करणार नाही जास्त.
मतदान यावेळेस
हां, मतदान यावेळेस आम्ही रमेश शिंदे हां करणार.
करणारच
एवढंच म्हणायचं, तानाजी आमदार मुटकुळे भांडेगावमध्ये चक्कर मारली का नाही एवढंच सांगा.
रमेश शिंदे.
कारण त्यानं काम केलं नाही, विकास केला नाही, त्याच्यामुळं ते आज भांडेगावमध्ये आलेत का? आले नाहीत.
त्याचं काम नव्हतं काय.
निश्चित त्यांनी विकास केला नसल्यामुळे त्यांनी भांडेगावमध्ये आले नाही असं सांगितलं. त्यांनी जर विकास केला असता तर ते गावात आले असते, अशीही नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिलेली आहे. ताई, तुमच्या गावात
आम्हाला का नाही, आम्हाला सभा मंडप पाहिजेच होता. या बुद्ध वाड्याला तर भेटला नाही आम्हाला. आमचे काही अधुरी कामं राहिलेली तर या नाल्या बराबर नाही तर दरवर्षी आमच्या मागासवर्गीय समाजाला आम्हाला तीन लाख रुपये निधी येतोय, ते काय आमचे बरोबर कामं होत नाही तर असे जरा
या दहा वर्षामध्ये आमचा आहे ना काहीच विकास झालेला नाही आमच्या समाजाचा. आणि तिकडं गावात आहे तिकडं पूर्ण समाजाचा विकास झालेला आहे. थोडंसं असं बाजूला ठेवा. हा, आमच्या ग- याच्या हार गलीत जाऊन तुम्ही पहा, रोड नाही, नाल्या नाहीत, नळाला पाणी व्यवस्थित नाही. आणि पुन्हा आमच्या इकडं कोणी पाहणी करायला पण येत नाही, सरपंच नाही, कोणीच नाही, फक्त म्हणायला येतात. हा, गलीला रस्ता नाही. आता जर शेतकऱ्यांना जर माल जर आणायचा असेल तर त्याला रस्ता नाही, त्यांना असं लोकांना पैसे द्यायचे, आधीच गरीब.
आम्हाला तितक्या लांबून आणावं लागतं.
आणि पुन्हा कशातले डोंगरी गाव, डोंगरी गावामध्ये माल आधीच पिकत नाही. आमच्या सगळ्याचे कोरडवाहू गाव,
या हिंगोली विधानसभेचं नेतृत्व दहा वर्षापासून विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे करतात आणि ते म्हणतात की मी मतदारसंघामध्ये चांगला विकास केलाय. काय विकास केलाय? आपण
नाही, काल पण
नाही, त्याने विकास केलाय,
तर म्हणतात काहीच विकास.
काल पण सरची सभा झाली, स- सर्व काही कामं केले.
पण त्यानं आमच्या आमच्या समाजासाठी विकास केला नाही. आमच्या दलित वस्तीसाठी त्यांचा विकास अजिबात दिसला नाही. कधी त्यांना आलेले, कधी आमच्या गावात आमच्या गलीत पण आले नाही. ते शाळेत येत जात, तिकडे त्या वस्तीत येत जात, पण आमच्याकडे विकास तानाजी मुटकुळे साहेबांचा कसाच नाही.
अ, दलित वस्तीमध्ये नेमके यांनी क- कुठल्या प्रकारचा कधी विकास केला नाही आणि आले नाही अशी प्रतिक्रिया येथील महिलांनी दिली आहे. दलित वस्तीमध्ये यांचं दुर्लक्ष आहे असं सांगितलेलं आहे. अ, काय सांगाल ताई, अ, काय आपल्या दलित वस्तीमध्ये तानाजी मुटकुळे हे कधी आले होते का आणि काय विकास झालाय का तुमच्या गावाचा? इकडे पाहून बोला.
हा, आमच्या न- नाली खतली नाही, हे मातोडा आणून टाकलाय नुसतं.
हा.
पाणी प्यायला रोजही सुटत नाही आम्हाला. हो, रोडही नाही, ते कुणी बी नाली खराब आहे आणि कुणी बी या, पाणी सुटत नाही, आठ आठ रोज पाणी सुटना.
पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था आहे?
दिवाळीपासून तर सुटलंच नाही.
मग आता निवडणूक येत आहे, विद्यमान आमदार साहेब पुन्हा म्हणतात मी विकासाच्या जोरावर पुन्हा तीनदा निवडून तिसऱ्यांदा निवडून येणार आहे. आपण मतदान करणार का?
आमचं हे दिलं.
विकास झाल्यावर मतदान करसाल ना?
हो, करू.
पुढे या, या पुढे या.
हा.
या अलीकडे अलीकडे.
ही वाळू पहा आधी त्यातली. सरलं पाहू दे.
दलित वस्तीमध्ये कुठला विकास झाला आणि कुठला विकास झाला नाही, काय सांगाल ताई?
कुठलाच नाही झाला सर, कुठलाच नाही विकास. ही रे- नाली खतली पंधरा दिवस झाले, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, लाईटचा प्रॉब्लेम आहे, परत आमचं पिण्याचं पाणी सुटत नाही म्हणून मुलं आजारी पडतात. पाच पाच हजार रुपये आम्हाला दवाखान्यात घालणं लागतात. आम्ही इकत पाणी लावलेलं आहे, पाण्याचा बिलकुल पियाच्या पाण्याचा व्यवस्था नाही. आणि ही नाली, ही नाली बघा, ही सिमेंट, ही सिमेंट आणलेली आहे गिरीट, सगळी माती आहे, काहीच नाही त्याच्यात अजिबात. ग्रीट म्हणून म्हणतात कच आहे, ही कच नाही, सगळी माती आहे. ही नाली अडवलेली आहे, पाच दिवस झाले, दहा किती पंधरा दिवस झाले नाली तशीच पडलेली आहे. एखादं लेकरू पडलं मोडलं त्याला काहीही घेणं देणं नाही.
विकासा दहा वर्षे केलेल्या विकासाच्या भरोश्यावर यावर्षी तिसऱ्यांदा निवडून येईल असे आमदार मुटकुळे म्हणताय. यावेळेस तुम्ही मतदान करणार का?
नाही सर, आमचा विकासच नाही केला त्या माणसाला आम्ही मतदान कसं करणार? जे विकास करल त्याला आमचं मत जाईल.
या पुढे या. या, या.
तुम्ही ते लाईट नसती कधीच, आता महिना झाले लाईट नाही कधीच, पिण्याचं पाणी नाही महिना झाले, पाणी कुठून आणायचं पियाचं?
तिकडे पाहून बोला. कुठून आणायले मग सांगा ना.
कोणीच भरू देत नाही पियाचं पाणी. गावात कोणाच्या घरी गेले तर हाकलून लावतात. पाणी कुठून आणायचं? लहान लेकराला बिमार पडाले तर दवाखान्यात न्यायला लागतात.
जल जीवन मिशन अंतर्गत या गावामध्ये योजना आणलेली आहे, लाखो रुपयाची योजना आहे, पिण्याच्या पाण्यासाठी नळ योजना आणलेली आहे, परंतु आपल्यात पाणी.
नळ योजना आणली, पण पहा तुम्ही आमच्या वस्तीत एकतरी टाकी बसवलेली आहे का? पहा तुम्ही, नालीची व्यवस्था आहे का काही पहा. आणि चला तुम्ही तिकडून ते बघा आमच्या दारासमोरची नाली.
लाईट नाही, पिण्याचं पाणी नाही, काहीच व्यवस्था नाही, नालीची व्यवस्था नाही, न- ही रोडाची व्यवस्था तर कशीच नाही. तिकडच आहे गल्ल्यामध्ये, आमच्या इकडे काहीच नाही. आमच्या गल्ल्यात
स्मशानभूमीचा काय व्यवस्था आहे? स्मशानभूमी आहे का?
काहीच नाही, स्मशानभूमीची काहीच व्यवस्था नाही.
आम्ही मी सर काहीच अं, हा, व्यवस्था
जोरात बोला. आता आता जसं बोलू लागलं तसं काय व्यवस्था आहे गावामध्ये, काय सांगा?
सर, आमच्या मागासवर्गीय बोधवाड्याची मशानभूमी आहे एक, त्याच्यात काहीच व्यवस्था केलेली नाही अजून. सर्व तिकडं मशानभूमी आहे ती बरोबर दुरुस्त केलेली आहे. आमची काय मशानभूमी तेवढी व्यवस्थित नाही. नुसता पाहायला चला तुम्ही, दाखवतो आम्ही तुम्हाला.
शेड आहे का स्मशानभूमीमध्ये?
शेड नाही, शेड वगैरे काहीच नाही.
मग बरसात पाण्यामध्ये जर
बरसात पाण्यामध्ये आम्ही तसंच कस तरी पाणी उघडू देतो आणि मग नंतर माणसाला आगिंडाव लावून देत असतो.
अ, निश्चित स्मशानभूमीची प्रश्न आहे तो बी गंभीर प्रश्न आहे. स्मशानभूमीच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं शेड नाही. बरसातीच्या जर दिवसा असली तर त्यांना पाण्याची उघडण्याची वाट पाहावी लागते. तर निश्चितच विधानसभेचा वारा वाहा लागला आहे, परंतु विकासाची गंगा ही कुठेतरी थांबलेली आहे. विधान हिंगोली विधानसभेतील भांडेगाव सर्कलमध्ये आपण आलो आहोत. येथील सर्व गावकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या आपण प्रतिक्रिया घेतल्यात. काही शेतकऱ्यांनी सांगितले आहे की तीन तीन दिवस, चार चार दिवस लाईट येत नाही, त्यामुळे पिण्याचा पाण्याचा जो प्रश्न आहे तो अतिशय गंभीर आहे. त्यानंतर आपण अजून अ, मधल्या भागात बौद्ध समाजाच्या बौद्धवाड्यात आपण आलो. त्या ठिकाणी दलित वस्तीमध्ये जे आहे कुठल्याही प्रकारचा विकास झालेला आहे. नाले आहेत, नाल्या तुंबलेले आहेत, गटारी आहेत, पिण्याचं पाणी नाही आहे. स्मशानभूमीचा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. अ, म- मागासवर्गीयांची जी स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीचा कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. त्या स्मशानभूमीत जाण्यासाठी रस्ता नाही. त्या ठिकाणी मोठमोठे कमरे एवढ्याले गवत झालेले आहे आणि त्या ठिकाणी मनुष्य जर जाळायचा असेल तर त्या ठिकाणी शेड सुद्धा नाही. बरसातीच्या दिवसामध्ये त्यांना पाणी उघडण्याची वाट बघावी लागती. अशा प्रकारची दहकती जे प्रश्न आहेत या भांडेगाव सर्कल मधले आहेत. मग हे पाणी असं अं, कुठून भरत आहे?
हे हे शेतातून आहे त्याचं शेतचं पाणी भिजवता भिजवता घरी सोडले भिजवता ते ह्याचं ते घरचं आहे.
हां, मग पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कशी आहे?
हे मग असं भरले जातं. पाणीच नाही पाणी नाही प्यायचं आम्हाला.
एक दीड महिन्यात म्हणजे असं पेट्रोल गळते काही मोटर.
दोन महिने झालं ना नळच नाही आले आमच्या गावात, कधीच येणार नळ.
अच्छा,
पहिल्यांदा तरी येतात आठ आठ दिवसानं, आता येईच नाही.
हां,
दोन महिने झाले पाणीच नाही येणार. आता हे असंच न्यायला लागतंय शेतात जायचं, कधी जावं शेतात आता असं पाणी भरून.
म्हणजे पिण्यासाठी पाणी कोणतं हेच आहे का?
हेच आहे पियाचं पाणी.
पियाचंच आहे पाणी.
आणि वापरायचं असं विहिरीचं आहे
एक
आणि वापरायचं हे आडा आहे तर ते वापरायचं घेतो आम्ही पाणी.
मग गावात वापरायचं नळाला कधीच नाही सुटत.
आता हे कुठं दाखवू?
व्हिडिओ टाका घेऊन आम्हाला गावाला पाणी करा बाबा, आहे का नाही? हा, पाण्याचं लय त्रास आहे उन्हाळ्याचं, कि- किती लाटच नाही पाणी.
पाण्याचा एक त्रास आहेच आहे सर, पण लाईट पण व्यवस्थित राहत नाही. लाईट आली की पाच मिनिटं राहिली, पाच मिनिट राहिली की लगेच जाते लाईट.
हां
आणि जर लाईट जर असली तर कोणाच्या बरोबर आम्ही जाऊ शकतो, पाणी मागू शकतो.
शेतची नाही, घरची कुठं लाईन आहे? तीन तीन दिवस दहन ते
हां,
लाईटची सुविधा नाही तर मग
आता घरचं कुठं आपलं भिजवायचं आहे, पण घरी पण लाईट नाही ना. ना दोन महिने झालेले अडचण आहे.
तेरवी हो करणार.
अजून तर उन्हाळा बाकी आहे ना.
दोन महिने झालं. हो, उन्हाळा बाकीच आहे ना, पण आता हिवाळ्यातच पाणी नाही प्यायला.
आहेत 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 पैसे.
अच्छा,
नाही नाही
दोन महिने झालं कसंच पाणी नाही. आठ आठ दहा दहा दिवस पितो आम्ही शिळं पाणी.
नाही नाही नाही
पाण्याचं करा बापा आम्हाला, मग दुसरं काही नसलं नसलं पण पाणी
नाही नाही
लाईट.
पाहिजे. लाईट बी नाही, लाईट कधीच राहत नाही, रात्री नाही दिवसा नाही.
हां
रात्री आठ वाजता लाईट येते
नाही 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 काय बोलू.
हां मग दळण वगैरे हे कसं आणता?
गावात बी. दोन दोन तीन तीन दिवस चक्कीत दळण राहत
हो हा काय म्हणले मग?
हो. मग आम्ही त्या दिवशी रातभर बसून दळून आणलं, पीठ नव्हतं.
तिकडं नाही मग
दळणाची आणि याची लय अडचण. शेतचं हे द्यायच्या घरचं.
असं का?
हा
हा, सर्व.
किती दिवसापासून लाईट नाही?
लाईन लाईन पंधरा दिवस झाली, फक्त दोन तास तीन तास लाईन टिकायली.
आणि सार्वजनिक नळ हे सरकारी नळ ना, नळाचं पाणीच नाही,
मग
अ, तीन दिवसात तीन घंट्यात लाईन पाणी येईल कुठून?
कसंच पाणी नाही. पंधरा दि पंधरा दिवस आम्हाला पियायला पाणी येत नाही.
हां
असंच हिंडणं लागतं दारुदा. मग काय करा, पाणी
ग-
मग आता हे
आठ आठ दिवस आम्हाला पिणं लागतं तेच.
मग आता हे पाणी शेतातून आलेलं आहे का?
हो, हे शेतातून आलेले ते.
शेतातलं आहे, तीन दिवसाच्या नंतर लाईन टाकली गेली.
आता किती दिवसापासून लाईट नाही?
लाईन आठ आठ दिवसात फक्त दोन दोन तास लाईन टिकते, फक्त दोन तास अडीच तास.
मग तुमचं शेतीचं,
आम्हाला आठ आठ दिवस पाणी
शेतीचं काहीच नाही, शेती वाळून चालल्या शेती.
पियायचं.
मग रोडा पाणी हे गटार आहे समोर.
अं, गटाराचं हे हे करणार आहे तर मात्र हे आता या, या- या नाल्यामुळे राहिले इथलं.
पाण्याचा महत्वाचा प्रश्न आहे ना, पाण्याचं
पाण्याचा महत्वाचा आहे. लाईन शेतातली न चालल्यामुळं
किती किती तास लाईट नसते?
फक्त तीन ते चार तास लाईन चालते. चार तास सोडतात, त्यात एक एक दीड तास लाईन जातच राहते.
मग त्याच्यात मग पाण्यासाठी तुम्हाला हे असं किती समस्या मोठी आहे.
हे प्रश्न मो- गंभीर अं, प्रश्न आहे.
गावात पाण्याची व्यवस्था असेल ना, सा सरकारी पाण्याचं असेल ना?
ते लाईन नसल्यामुळं बंद आहे सर.
मग आता पिण्याच्या पाण्याचे गावातल्या लोकांची काय व्यवस्था कशी आहे मग?
काय फायदा नाही सरकारी पाण्याचा, कधीच पाणी नाही आम्हाला.
हे आता बोरवर असं कोणाच्या शेतून आलेलं हे ते.
प्रकारचा विकास केलेला नाहीये, ते आज भरपूर नाही, कसल्याही प्रकारचा विकास केलेला नाही आणि त्याच्यानंतर येणाऱ्या वीस तारखेला आम्ही त्याला मतदान देणार नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया गावातील नागरिक, शेतकरी आणि महिला यांनी दिलेली आहे.
समोर घ्या ना, म्हणजे पूर्ण.
तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि येणाऱ्या तेवीस तारखेला नक्कीच जे जनता तानाजी मुटकुळे यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असे नागरिकांनी सांगितले आहे.